वीर युवक शशिमोहन डे. एक नापी सुपुत्रेण सिंही स्वपिती निर्भयम. असा आठवडा जात नाही, असा दिवस जात नाही की बंगालमध्ये कुठे ना कुठेतरी हिंदू कुमारिकास आणि हिंदू कुमारास कोणा ना कोणातरी मुसलमान गुंडांनी राक्षसी अत्याचार करून पळवून नेले नाही. परंतु त्या हिंदू कुमारिका ज्या समाजातून पळवून नेल्या जातात तो हिंदू समाज स्वस्थपणे म्हणत आहे, मला काय त्याचे. बंगालमधील हिंदू कुमारिकांवर अत्याचार होत आहेत, महाराष्ट्रात तर नाही ना, मग मला काय त्याचे. बंगालमधील ज्या गावी प्रथम कोणा हिंदू अबलेस रात्री बेरात्री छापा मारून अशा कोणी अधमांनी भ्रष्ट केली, त्या गावचे शेजारच्या गावी ती बातमी जाताच तेथील प्रत्येक जण म्हणत असे, त्या गावी ना आग लागे ना त्या गावात, मला काय त्याचे. जेव्हा ती आग त्या दुसऱ्या गावीही लागली आणि त्यात हिंदू राष्ट्राची होळी पेटली, तेव्हा तिसरा गाव म्हणाला, त्या दोन गावांची होळी झाली ना, असेल, मला काय त्याचे, माझ्या घरातील मुले बाळे सुखरूप आहेत. इतक्यात त्या तिसऱ्या गावीही क्रूर आणि राक्षसी धर्मवेड त्याच्याच घरच्या मुलाबाळांच्या तोंडात बोळे कोंबून त्याचे समक्ष त्यास भ्रष्टविते झाले, तरी त्याच्या शेजारच्या हिंदू घराने म्हटले, आपले दार लावून घ्या, ते शेजारचे हिंदू घर जाणे आणि त्यांचा हिंदू धर्म जाणे, मला काय त्याचे. अशा रीतीने या षंढतंत्रातील सूत्रापायी, या मला काय त्याचे पायी बंगालमध्ये हजारो हिंदूंच्या वस्तीत एक एक दोन दोन मुसलमानी गुंड घुसून वाटेल तो अनन्वित अत्याचार करीत आले. आग, जाळपोळ, अत्याचार, धर हिंदू की कर मुसलमान असा धडाका चालला. असे हजार वर्षे चालले. एका गेल्या साठ वर्षापूर्वी हिंदू शेकडा पंचावन्न ते आता शेकडा तीस इतके असून मुसलमान शेकडा सत्तर पर्यंत वाढले. याचे एक मुख्य कारण म्हणजे हेच होते की खालच्या जातीच्या शेकडो हिंदू स्त्रिया मुसलमान सरसहा भ्रष्टवीत गेले, तरी वरच्या जातीचे हिंदू असल्या गुंडगिरीच्या प्रकरणात लक्ष घालणे म्हणजे आपल्या सभ्यपणास लांछन होय असे समजून म्हणत बसले की मला काय त्याचे. पण आपल्या स्वधर्माच्या, त्या खालच्या जातीतील स्त्रियांचा, आपल्या भगिनींचा अपमान उघड्या डोळ्यांनी पाहण्याच्या या घोर पापाचे शासन निघृण काळाने अंती त्या निर्लज्ज सभ्यपणासही देण्यास सोडले नाही.
आपल्या हिंदू शेजाऱ्यांच्या पत्नीस परधर्मीय असुर छळत असता दारे लावून बसणाऱ्या मला काय त्याचे वाल्या सभ्यग्रस्ताच्या पत्नीवरच आज प्रसंग कोसळत आहे. त्या पळवून नेऊ दिलेल्या असभ्य स्त्रियांच्या पोटी झालेल्या संततीने सारखी वाढत गेलेली मुसलमानांची संख्या शेवटी सभ्यांच्याही शिरावर नाचू लागली. इतक्यात एक वीर युवक बंगालात जन्मास आला. त्याचे नाव शशीमोहन दे. तो सिलहटचा निवासी. तो वयाने अजून पुरता अठरा वर्षांचा देखील नाही, पण अठराशे वर्षात हिंदू जाती जे शिकू शकली नाही ते तो या अठरा वर्षात शिकला. जो तो हिंदू मला काय त्याचे म्हणत होता, गेल्या तीन वर्षात प्रत्येक दिवशी कोणा ना कोणातरी हिंदू कुमारिकेवर, हिंदू अबलेवर कोणीतरी अधम मुसलमान बलात्कार करीत आला आहे. पण मेल्या आईचे दूध प्यायलेले निर्लज्ज सभ्यपण अजूनही म्हणत होते की मला काय त्याचे. ते अहिंसावादी होते, त्यांना स्वराज्य मिळवायचे होते. त्यांच्या आया बहिणी मुसलमान नेत तेव्हा ते म्हणत, आम्ही स्वराज्य मिळवीत आहोत, आम्हाला काय त्याचे. अशा स्थितीत हिंदू कन्यकांवर हात टाकावयास सवकलेला सिलहट जिल्ह्यातील एक मुसलमान जमीनदार फैयाज अली हा आजूबाजूच्या कित्येक गावात एखाद्या पिसाळलेल्या कुत्र्यासारखा जो हिंदू दिसेल त्याला चावत चालला. हिंदू कन्यकांना त्या गुंडाचे भीतीने एकटे दुकटे मार्गातून फिरण्याची चोरी झाली. जो जो तो या पापकर्मात पटाईत होऊ लागला तो तो मुसलमानातील पाजी लोकात तो गाजी म्हणून मान्यता पाहू लागला. कारण हिंदू कन्यकांस बलात्काराने भ्रष्टविणे म्हणजे एक सत्कृत्य करणे होय, मुसलमान जाती वाढवणे होय, मक्केची एक यात्रा करण्याचे पुण्य जोडणे होय, अशी काही मुसलमानांची राक्षसी वृत्ती झालेली आहे. हे केवळ गेल्या दोन तीन वर्षातील न्यायालयातून चाललेल्या अनेक खटल्यांवरूनही सिद्ध होण्यासारखे आहे. असा तो पाजी गाजी फैयाज अली चंदेरचंद्र, राधाचक्र इत्यादी गावी अनेक हिंदू कन्यांना भ्रष्टवीत आणि पळवून नेत असता त्यास नेहमीप्रमाणे बहुतेक हिंदू मला काय त्याचे म्हणून म्हणणारेच मिळाले. पण एक दिवस मात्र त्याला एक हिंदू वीर युवक असा भेटला की ज्याने या मुसलमान गुंडास हटकले. त्या वीर युवकाने त्या गुंडाच्या दुष्कृत्यास ऐकून मनात म्हटले, थांब दुष्टा, जी जी हिंदू स्त्री या बंगालात आहे, या हिंदुस्थानात आहे, ती ती माझी धर्माची बहीण आहे. तिचा अपमान तो माझ्या बहिणीचाच अपमान. त्या वीर युवकाने मला काय त्याचे म्हणून पाठ फिरविली नाही, तर तोंडास तोंड देऊन म्हटले, मला काय त्याचे नाही तर मला त्याचे सर्व काही आहेच आहे. हिंदूंच्या कोणत्याही स्त्रीचा अपमान तो माझ्या बहिणीचाच अपमान असून त्याचे शुभाशुभ मला आहेच आहे.
हिंदूंचे कोणीही अपत्य कुठेही जन्मले तरी मला सुवेर आहेच आहे, कारण त्याने माझे कुटुंब वृद्धी पावते. कोणीही हिंदू स्त्री किंवा पुरुष हिंदुत्वास कुठेही मुकला मेला की मला त्याचे सुतक आहेच आहे, कारण त्या योगे माझ्या रक्ताचा माझा एक भाऊ मला अंतरतो. जेथे कोठे कोणा हिंदूचा छळ होत असेल तेथे तेथे तो माझाच छळ होत आहे, मला त्याचे दुःख होणार, मी त्याचा प्रतिशोध सूड घेणार. अशा प्रवृत्तीचे काहूर ज्याच्या चित्तात माजले आहे असा तो वीर युवक, तो अठरा वर्षांचा तरुण एक दिवस मार्गाने चालला असता एका सामान्यशा हिंदूचे घरात त्याने आरडाओरड ऐकली. तो किंचित वळला तो कोणा दीन अबलेचे करुणाकंदन कोणा नरपिशाच्याच्या भेसूर भेवडावण्यात मिसळलेले त्याला ऐकू आले. तो घरात डोकावला. तो त्या आजूबाजूच्या गावात कुलीन हिंदू बंधूंना भ्रष्टवीत माजलेला तो राक्षस जमीदार फैयाज अली एका विवाहित हिंदू कुलवधूस फरफर ओढीत हाणीत तिच्यावर बलात्कार करू पाहत असताना त्याला दिसला. ते घर शशीमोहनच्या ओळखीचे नव्हते. ती मुलगी शशीमोहनची बहीण वा भावजय वा पुतणी कोणीही लागत नव्हती, पण ती हिंदूची मुलगी होती आणि शशीमोहनही हिंदूच होता, म्हणून ते घर त्याचे होते. ती हिंदू मुलगी त्याला त्याच्या सख्ख्या बहिणीप्रमाणे भावजईप्रमाणेच जवळची होती. ती दीन अबला हिंदू होती आणि तो तिचे सतीत्व आणि हिंदुत्व बलात्काराने भ्रष्टवू पाहणारा नरपशु एक अहिंदू होता, एक मुसलमान होता. वीज तळपावी तसा शशीमोहन अकस्मात आत घुसला. त्याला पाहताच गाय हंबरावी तशी ती हिंदू कन्यका साह्यार्थ दीन रवाने हंबरली. मला काय त्याचे म्हणणाऱ्या हिंदूतीलच हा एक हिंदू म्हणून फैयाज गुरकावला आणि म्हणाला, तुला काय त्याचे? शशीमोहन कृतीनं म्हणाला, जे बहिणीचे भावाला, हिंदूचे हिंदूला, तेच तिचे मला. नराधमा सोड तिला. फैयाज सोडीना. वीज कडकडून पडावी तसा कडकडून तो वीर युवक त्या उन्मत्त फैयाज अलीचे अंगावर कोसळला आणि क्षणार्धात त्याने शस्त्र उपसून त्या फैयाजास छाटून काढले. शशीमोहनने त्या मुसलमानी गुंडास ठीकच्या ठिकाणी ठार केले. शशीमोहनने असा विचार केला नाही की या कोण्या यत्किंचित हिंदू स्त्रीसाठी मी माझा अठरा वर्षांचा कोवळा लुसलुशीत प्राण का देऊन टाकू? मला फाशी होईल, माझी आई रडेल, संसाराच्या सुखाने षडरसयुक्त पान माझ्यापुढे तारुण्याने आत्ताच वाढून ठेवले आहे, मी त्या पानावरून तसाच कसा उठू? असा काहीही शहाणा षंढपणा मनास शिवू न देता एका हिंदू कन्यकेस एक मुसलमान बलात्काराने भ्रष्टावीत आहे हे पाहताच पूर्वी देवांनी राहूस छाटले तसे शशीमोहनने फैयाजला छाटून टाकले.
ती कन्यका ग्रहणातून सुटलेल्या चंद्रकलेसारखी म्लान स्मिताने त्या वीर युवकाचे आभार मानती झाली. मला काय त्याचे हा षंढतंत्रातील मूलमंत्र एका हिंदूने पायाखाली तुडविला. हे पहिले महान आश्चर्य पाहून आजूबाजूच्या मुसलमानास भयंकर वचक बसला. मुसलमानी गुंडगिरी शेपूट घालून घरादारात लपू लागली. परंतु ह्या घटनेतील दुसरे महान आश्चर्य ते पुढेच होते, कारण शशीमोहनला पोलिसांनी धरले तेव्हा तो फाशी जाणार हे बहुतेक गृहीतच होते. नागरिकांच्या जीवितांचे आणि धर्माचे जे संरक्षण आपण करू शकत नाही ते इतराने केलेले पोलिसास आणि सरकारास सहसा खपत नसते. त्यायोगे त्यांची अकर्मण्यता अधिकच उघडी पडते. त्यातही एका हिंदूने शस्त्र उपसून दुसऱ्या हिंदूचे रक्षणार्थ धावून यावे ही वृत्ती तर त्यास बहुधा अगदीच वावडी असते. कारण एकदा का ही वीरवृत्ती हिंदूंच्या अंगी बांधली तर मग ह्या हिंदुस्थानात जे तेथे आहेत ते तेथेच कसे राहू शकतील? म्हणून आजपर्यंतच्या परकीय सत्तेच्या धोरणाप्रमाणे त्या हिंदू युवकास भयंकर शिक्षा होणार हे उघड होते. त्याप्रमाणे पहिल्या न्यायालयात ती झालीही. मृत्यूसारख्या कठोर शिक्षेलाही न भीता शशीमोहनने सांगितले की माझ्या हिंदू धर्माच्या बहिणीला राक्षसी बलात्काराचे हातून सोडविणे हे माझे एका हिंदूचे कर्तव्यच होते. जेव्हा इतर कोणतेही साधन वा सहाय्य हातात उरले नाही तेव्हा शस्त्र उपसून त्या दुष्टास ठार करण्याचा धार्मिक अधिकार मला होताच होता, पण नैर्बंधिक कायदेशीर अधिकारही मला होता. शशीमोहनच्या ह्याच विधानाचे आधारावर हायकोर्टात अपील झाले आणि केवढे आश्चर्य की हिंदूस पाण्यात पाहणाऱ्या आणि मुसलमानास चिथावणी देणाऱ्या या दिवसातही शशीमोहनाला हायकोर्टने निर्दोषी म्हणून सोडून दिले. इतकेच नव्हे तर एका अबलेवर एक दुष्ट राक्षस क्रूर बलात्कार करीत असता इतर पुरुष तिच्या साह्यार्थ धावून जाण्यास भीत असता आणि पोलिसांचे सहाय्य घेण्याची संधी उरली नसता शशीमोहनने ज्या साहसाने आणि चपळाईने त्या अधम फैयाज अलीस ठार मारून त्या अबलेची सुटका केली, त्या साहसाचे आणि शौर्याचे नैर्बंधिक दृष्ट्याही हायकोर्टाने उलट अभिनंदन केले. कारण भारतीय दंडविधानाच्या इंडियन पिनल कोडच्या शहाण्णव ते शंभर पर्यंतच्या कलमात हे स्पष्टपणे सांगितले आहे की निर्बंधाच्या कायद्याच्या दृष्टीनेही प्रत्येक नागरिकास आपल्या स्वतःच्या किंवा दुसऱ्या नागरिकाच्या नैर्बंधिक अधिकाराचे आणि देहाचे संरक्षण करण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यात दिलेले अपवाद मात्र प्रत्येक नागरिकाने विचारपूर्वक टाळावे.
नीतिदृष्टीने तर ते कर्तव्यच आहे. शशीमोहनला त्या अबलेच्या देहावर होणाऱ्या दुष्ट आणि अधम बलात्कारापासून तिची सुटका करण्याचाही अधिकार होता आणि त्या नैर्बंधिक कायदेशीर आणि धार्मिक अधिकाराचा उपयोग करू जाताच फैयाज अलीशी जुंपलेल्या झुंजीत त्याचा स्वतःचा प्राणही संकटात पडल्याने स्वसंरक्षणाचा दुसरा अधिकारही निर्बंधदृष्ट्या प्राप्त झाला होता. निर्बंधाच्या कक्षेत उभे राहून त्याने फैयाजशी झुंज घेतली आणि अपरिहार्य आवश्यकता म्हणून हायकोर्टाने त्यास सन्मानासहित सोडून दिले. वास्तविक पाहता शशीमोहनने निर्बंधाच्या घटपटादी खटपटीचा विचार तेथे मुळीच केलेला नव्हता. निर्बंधाची आशा किंवा सवलत म्हणून नव्हे तर निसर्ग प्रवृत्ती म्हणून त्याने त्या दुष्टास छाटून टाकले. एका अनाथ कन्यकेस गायीसारखी फरफरा ओढीत आणि हाणीत तिच्यावर एक अहिंदू बलात्कार करीत आहे हे पाहताच त्याचे हिंदू रक्त उसळले आणि प्रवृत्तीसरशी तो वीर तिच्या साह्यार्थ धावून गेला. ही त्याची अंतःकरण प्रवृत्तीच त्याला प्रमाण होती. तो फाशी गेला असता तरी त्याने केले ते चांगलेच केले असे तो म्हणाला असता. ते नैतिक कर्तव्यच होते. हायकोर्टाने अशा सत्प्रवृत्तीचे समर्थन करून नैतिक कर्तव्यास नैर्बंधिक अधिकाराचाही दुजोरा दिला. याविषयी कलकत्ता हायकोर्टाचे आभार मानावे तितके थोडेच आहेत. एका युवकाचे प्राण वाचवून हायकोर्टाने आमच्या हिंदू जातीवर खरोखर उपकार केले आहेत. हे वीर युवक शशीमोहन, प्रत्येक हिंदू तुला आशीर्वाद देत आहे की देव तुला दीर्घायुषी करो. तुझ्यासारखे वीर युवक ह्या आमच्या हतभाग्य हिंदू जातीत एकामागून एक उपजोत. तुझ्या आयुष्यातील प्रौढकालाचा माध्यान्ह आणि अस्त या तारुण्यातील उदयासारखाच तेज आणि पराक्रम यांनी समन्वित असो. नागरिकांची नैर्बंधिक कायदेशीर कर्तव्य बजावण्याचे धैर्य आणि साहस आणि उदारता प्रत्येक हिंदू तरुणाचे हृदयात उसळू लागो. असे त्रस्त हिंदूच्या हाकेसरशी धावून जाणारे हिंदू वीर आपल्या समाजात निपजू लागोत आणि त्या जुन्या मलाकायत्याचे मढे जाळून राख केले जाओ. हिंदू सभा असेल तिथे तिथे शशीमोहनवर सार्वजनिक अभिनंदनाच्या तारांचा आणि प्रेमळ आशीर्वादाचा नुसता पाऊस पडला पाहिजे. कारण हिंदू अबलांच्या पावित्र्याच्या पदरास हात घालण्यास चटकलेल्या मुसलमानी गुंडपणाचे शिरावर ह्या शशीमोहनने पहिला मारक घाव घातला. आता पुन्हा तो गुंडपणा पुवाली इतक्या पिसाळ पिशाच्चपणाने थैमान घालण्यास असा सहजासहजी धजणार नाही. श्रद्धानंद, चौदा मे एकोणीसशे सत्तावीस.